मंडळी लय मोठं खेकडा आणि व्हिडिओ करूक पण सरळ भेटत नाही. आणि मंडळी बघू शकतास तुम्ही, दणकट असो खेकडो हा. एक नंबर भावा, सनसनीत हा, सनसनीत मोठा खेकडा आहे, मोठा खेकडा आहे मंडळी.
हे जाते दगडावर. ही अजून सुटूक लुपा, ही सुटूक लुपा. पोझिशन मिळत नाही.
हा, आणि पाहू शकता उचललाय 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 कुर्लीचा. मंडळी प्रसाद म्हणतोय एक खेकडा आहे, त्याने पकडलं होतं पण सोडलं. बघूया. अरे ह्या रे काय, जिथे आम्ही काठी लावतोय तिथे आम्हाला खेकडे मिळत आहेत.
खेकडे मिळतो थंयच आम्ही काठी लावतो.
अच्छा असं हा काय. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी हा एक आपल्या सर्वांचा आवडता विषय आहे, तो म्हणजे खेकडे पकडणे. तर आज आपण जाणार आहोत खेकडे पकडायला आमच्या गावातीलच ओढ्यामध्ये. पालावी घेऊन आम्ही हे खेकडे पकडायला जाणार आहोत. तर या पद्धतीमध्ये खेकडे पकडायला खूप मजा येते व मोठे मोठे खेकडे आपल्याला मिळतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा. पाहू शकता तुम्ही वातावरण, सगळ्या शेतीच्या मळ्या नांगरल्या जात आहेत. आणि काका पाहू शकता तुम्ही, प्रगत शेतकरी. हे बघा कुरडूची भाजी पण रुजली आहे. आणि आपले प्रगत शेतकरी श्री काका काय करून आलात?
नांगरणी.
नांगरणी करून आलेत. काय लावताय, भात की गहू?
भात शेती.
भात गहू नाही, ऊस
गहू नाही. ऊस लावायचा आहे, त्याला टाइम आहे.
टाइम आहे. अच्छा, आता ते ऊस वगैरे पण लावणार आहेत. तुम्हाला जर साखर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता त्यांच्याशी. मंडळी मी काकांना सांगू इच्छितो की मी चाललोय खेकडे पकडायला, तुम्ही येताय का?
नाही.
नाही. काकांचं कसं आहे, त्यांना वाटणी नको असते, एकटेच जातात ते आणि एकटेच खेकडे पकडून घेऊन येतात. आज पाहू शकता एकदम ऊन पडलंय. कालचा दिवसभर तुफान पाऊस होता आणि आज मस्त असं ऊन पडलंय. तर मंडळी आलोय आम्ही आमच्या गावच्या ओढ्यात. माझ्यासोबत आहे नेहमीप्रमाणे प्रसाद मयेकर, ज्याच्या व्हिडिओ चालतात खूप. तो व्हिडिओमध्ये असला तर लोक भरभरून प्रेम देतात, तसं तुम्ही या व्हिडिओलाही भरभरून प्रेम द्या. पाहू शकता पाणी तसं मोठंच आहे, कारण कालच भरपूर पाऊस पडला. आणि मंडळी हे जे कोंबड्याचं आतडं बांधतोय आम्ही त्या काठीला, कारण गांडूळ अजून झाले नाहीत, तर गांडुळाला जास्त अट्रॅक्ट होतात खेकडे.
असं काय आहे का प्रसाद?
हा, आता काय आतड्याक पण येत त्याका काय विषय नाही.
अच्छा, म्हणजे असं काय नाही, गांडूळ असं किंवा आतडा असं तुम्ही काही चालतात.
अरे कुर्ल्यांची मिजाज नसता, काय मिळत का येत.
<laughs> कुर्ल्याची मिजाज नसता, काय मिळत ते काय येतात.
मिजाज माणसांचीच असता.
<laughs> पण तो मिजाज माणसांचीच असते, खेकड्यांची नसते. ज्यांना जे खायला मिळतात त्याला ते येतात. सगळं जंगल आहे, घनदाट जंगल. आणि मंडळी पाहू शकता पहिला शिकार. अरे दोन, आणि मंडळी दोन आहेत, पाहू शकता.
नाही, एक तरी पकडते आधी आता.
हा एक आरामात पकड. आणि मंडळी तजुर्बा पाहू शकता, दोन खेकडे, जास्त मोठे नाही आहेत पण तुम्ही पाहू शकता तजुर्बा, दोन खेकडे एका हातात आणि पहिलाच शिकार.
बारके आहेत पण ठीक आहे.
हा बारके होत पण मंडळी सुरुवात झालेली हा. लगेच आम्ही येऊन 5 मिनिटं पण नाही झाली आणि सुरुवात झालेली हा. म्हणून म्हणतोय कुर्ल्याक येवचा तर प्रसादाबरोबर येवचा, नाही तर नाही येवचा. म्हणजे मंडळी कमी काळात त्याने किती अनुभव हे केलाय बघा, प्राप्त केलाय.
हा.
खेकडे भेटणार म्हणजे भेटणार हमखास. म्हणजे असंच तुम्ही कधी येऊन तुम्हाला खेकडे मिळतील असं नाही, त्याला माहिती पाहिजे की कधी खेकडे मिळू शकतात कधी नाही. आणि मंडळी अजून एक आलेला आहे khekada, साईज थोडी लहान आहे, तुम्ही समजून घ्या.
बारके आहेत रे.
थांबा, हे पाहू शकता, साईज थोडी लहान आहे, अजून मोठा यायची आम्ही वाट बघतोय. तुम्हाला आम्ही नक्कीच एखादा मोठा khekada दाखवू.
मोठे गोरी लगेच येत नाही ना.
मोठ्या खेकड्यांना यायला थोडा वेळ लागतो प्रसाद म्हणतो, त्याच्यामुळे अजून थोडा वाट बघू आपण. पण हे पण not bad. पाहू शकता, अरे वा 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 वा,
साधारण मोठी एवढी पण नाही हा.
एवढी पण नाही पण मस्त आहे आतापर्यंतची मोठी. 8. आणि मंडळी पाहू शकता, not bad size आहे. याच्यापेक्षा प्रसाद ह्याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या खेकडे पकडतो, त्यामुळे ही साईज नथिंग आहे त्याच्यासाठी. आणि इथे लावले होते त्याने काठी. आणि ही झाबळी पाहू शकता, या झाबळीमध्ये आम्ही खेकडे टाकतो. हे चाकू पण आहे त्याला, जर प्राण्या बिण्याने हमला केला तर म्हणून ना रे.
अरे अरे इथे पालावेची आतडे कापूसाठी, दोरी कापूसाठी
अच्छा सॉरी सॉरी, पाण्याच्या आतड्या कापण्यासाठी. मला वाटलं वाघा बिघाने हल्ला केला तर बचावासाठी आहे का.
ह्यांना प्राणी मरणार हा.
मंडळी पाहूया, काठी होती वाटतं कुर्लीचा.
नाही नाही, काठी नाही, कुठली.
मंडळी प्रसाद म्हणतोय एक khekada आहे, त्याने पकडलं होतं पण सोडलं. बघूया.
अरे ह्या रे काय
चांगलं काय तो
मंडळी, ह्या रे काय मंडळी,
ठीक आहे ना.
हळूहळू खेकड्यांची साईज मंडळी वाढायला लागली आहे. काटिये बिटिये घेऊन इली ती, पण काय तशी लहान नाही चांगली आहे
ना चांगलं.
मंडळी. बघू शकता मादी, हा मादी आणि नरातलो फरक सांग
तो आता काय मागे सांगलं तसं,
आता. मागे आता पुन्हा नवीन ऑडियन्स येणार ना आपले.
ह्या रुंद असला ना तर मांदी, आणि असा बोटासारखा जर असला तर न.
हा हा तर मंडळी असा मादी आणि नरातला फरक असतो. ही मादी आहे, याच्या इथे छोटे छोटे खेकडे असतात जेव्हा ती प्रजननाचा तिचा काळ असतो तेव्हा. तर मंडळी ही जी पद्धत आहे याच्यामध्ये पेशन्स लागतात. तुम्ही लगेच काठी लावली आणि लगेच khekada येईल असं नाही, तर थोडा वेळ थांबायला लागतं आणि मग हळूहळू त्या याच्या वासाने khekada त्याच्याशी अट्रॅक्ट होतो आणि मग आपल्याला तो मिळतो. त्यामुळे पेशन्स ठेवा. आणि मंडळी अजून एक एका जाग्यावर पाहू शकता तुम्ही. हा हा जरा मोठी चांगली कुर्ली
चांगले चांगले
आणि मंडळी अजून एक khekada, म्हणजे एका जाग्यावर 4-5 भेटले नाही, 6 झाले एका जाग्यावर 6 खेकडे बघू शकतास.
का झाले.
एक नंबर काम झाला बघा, एका जाग्यावर 10-15 मिनिटात आली आमका येऊन. मंडळी अजून एक बघू शकता, साईज नाही एवढे मोठे येत आहेत पण खेकडे येत आहेत एका जागी. मला वाटतं मी पहिल्यांदा एवढे खेकडे एका जागी पकडले. तर झाबळी प्रसादने पाहू शकता अशी लावलीच आहे खांद्याला.
अरे सारखं सारखं जाऊन तिकडे कंटाळा येईल तर काय करणार,
हो
किती वेळ हे जाऊ लागला.
एकदम ब्लॉक होऊन जातात खेकडे. आणि मंडळी आम्ही इथून निघतोय कारण एका जागी राहून कंटाळा येतो. अजून पण जागा आहेत तिथे आपल्याला खेकडे जास्त मिळू शकतात, तिथे आम्ही चाललोय आता. आणि मंडळी आता पुढच्या जागी आलो. हे पाहू शकता इथे लावली आहे काठी पालावी, इथे एक लावली आहे. पाहूयात आपल्याला इथे किती मिळतात. इथे जवळजवळ 7-8 खेकडे भेटले नाही रे,
7 झाले, वर 1 8.
7 झाले खेकडे, 8 खेकडे पकडलो. आता हय बघूया,
मी पुढे लावतो
ही काठी पुढे लावता. मंडळी इथे जिथे आम्ही ही पालावी लावली आहे तो दगड बघा, it's very dangerous. कसा त्या पाळांनी त्याला धरून ठेवलंय, नाहीतर एवढ्या एव्हाना तो धडाम करून इकडे खाली कोसळला असता. पाहू शकता कुदरत का करिश्मा, झाडाचा सहारा दगडाला, दगडाचा सहारा झाडाला. जसं की हा दगड आणि ही झाडे बोलतायत, एकमेकाचे सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. जसं या दगडाने आणि झाडाने एकमेकाची साथ अजून सोडली नाही आहे व ते ह्या ऊन वारा पाऊस झेलतायत आणि खंबीरपणे उभे आहेत. तसेच माणसानेही प्रत्येकाची साथ दिली पाहिजे, एकमेकाच्या साथीने उभं राहिलं पाहिजे. ज्ञानी बाबा अविनाश की जय हो. इला इला इला. आणि मंडळी बघा अडचणीत खेकडो येलो हा.
अरे पण ते खाली हात नाही जाणार रे.
वर करू
नको दे, आहे ते काठीत दे माझ्या.
मंडळी, लय मोठो खेकडो आणि व्हिडिओ करूक पण सरळ भेटत नाही. आणि मंडळी बघू शकतास तुम्ही, दणकट असो खेकडो हा. एक नंबर भावा, सनसनीत हा, सनसनीत.
हे काठी दगड आहे. तो का लहान हा.
काय लहान हा काय सांगा.
हा.
मंडळी मस्त पैकी बघू शकतास, चांगली मोठी खेकडं इलो. मोठी नाही सॉरी, मोठा khekada, मोठी कुर्ली
मोठी आहे. नरा.
नर हा मंडळी. khekada तर आलाय मंडळी, मोठा khekada आहे, पण इथे खाली उतरायला चान्स नाही, त्यामुळे प्रसाद त्याला डायरेक्ट एक नंबर हार्दिक पांड्या का बेहतरीन कॅच. पाहू शकता मंडळी, तजुर्बा पाहू शकता,
तशी मोठी आहे हा.
मस्त.
ठीक आहे.
काय हा नर हा मंडळी, पाहू शकता, मोठा khekada आहे.
हा बा.
हळू टाकू लागता धाबळेत धाबडी. मंडळी क्षणाचाही विलंब नाही आणि लगेच दुसरा khekada आलाय. थोडा छोटा आहे हा, पण क्षणाचाही विलंब नाही, लगेच. आणि मंडळी आता आम्ही थोडं दुसऱ्या जागी आलोय, वरती आलोय, बाद्यात आलोय. इथे बादे म्हणतात याला, का म्हणतात मला नाही माहिती, का म्हणतात प्रसाद या जागेला बादे, बादा?
काय कल्पना नाही. पूर्वीपासून नाव आहे ते, आपल्याला काय माहिती नाही.
पूर्वीपासून या जागेला बाद म्हणतात. बाद्यात आलोय, का म्हणतात माहित नाही, पण इथे आम्हाला बऱ्याच वेळा मोठे मोठे खेकडे मिळाले आहेत. I hope so आत्ता पण मिळतील. आणि मंडळी khekada लागलाय असं म्हणतोय प्रसाद.
बऱ्यापैकी हा ना.
हा चांगला आहे मंडळी, पाहू शकता,
सोडल्यानंतर पडणार.
मस्त
अर, पट्टा पट्टा काय.
पडता पडता वाचली आहे, सोड. मस्त चांगली साईज आहे मंडळी, पाहू शकता.
काठी टाक.
म्हणजे इथे हमखास खेकडे लागतात मंडळी, अशी ही जागा आहे.
आणि मंडळी पाहू शकता मोठा khekada आहे, मोठा khekada आहे मंडळी.
ही अजून सुटूक नको हा, ही सुटूक नको हा. हवी तशी मग तुझी पोझिशन मिळत
हा आणि पाहू शकता उचललाय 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 उचललाय.
नाही. मोठी लागली रे. हा
मस्त
ठीक आहे, तेवढी जा साधारण जरा मोठी हा.
मोठी आहे मंडळी, पाहू शकता मोठा आहे khekada. खोलून दाखव,
काय ठीक आहे.
मस्त आहे. दाखव, हे फिरवून दाखव. नर मंडळी जेवढे मोठे भेटले आहेत ते सगळे नर आहेत.
हा
म्हणजे आज येऊन चीज झाला नाही आपला, मस्तच.
जाम कुठले मिळाले पहिले दिलो वाटा आम्ही नाही अजून कोणी दिला नसत.
हा अजून कोणी येऊची सुरुवात केला नाही मंडळी, आमची व्हिडिओ बघून आता येऊची सुरुवात करतील वाटतं नाही.
पडवला ना सगळा ते
आणि आता आम्ही अजून पुढे चाललोय. पाहू शकता इकडचा व्ह्यू, गुरं चरतायत, मस्त निसर्गरम्य वातावरण. उतरत
माहिती आहे फुटावर
मंडळी, कुर्ली लागली हा, पण ती हा खाली बघा. तर आता परसो म्हणता ऍडव्हेंचर करत थंय उतारतय
नाही झाड हात
खाली, आणि थंय ना म्हणता वर घेतय काठी. तर बघूया केवढी कुर्ली आती. सावकाश,
पडली तर पडून हा.
कुर्ली पडली चालत, तू पडशी. बघूया केवढी हाती. हा चांगली आहे मंडळी. चावत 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 <laughs> नशीब मंडळी, चावता चावता जराशी खुळी होती, जराशी खुळी होती म्हणून चावली नाही, नाही तर फुल चान्स होतो तिका चावचो.
अरे जाऊ नको, थांब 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 थांब. थांब, फुल चान्स होता.
<laughs>
आणि आम्ही थांबता म्हणून काय थांबणार ती हे काठी मावली
जा. आम्ही थांबता म्हटलं म्हणूनच थांबली ती, चावली नाही.
थांबली हो.
<laughs> बघू शकतास, बघू शकतास. हे काय नरसा वाटत, नर. आणि मंडळी सगळे नर. म्हणजे जिथे आम्ही काठी लावतोय तिथे आम्हाला खेकडे मिळत आहेत.
खेकडे मिळतो थंयच आम्ही काठी लावतो.
अच्छा असं हा काय.
पण प्रत्येक वेळी असं होत नाही, जिथे आपण काठी लावतो तिथे खेकडे मिळतात.
प्रत्येक वेळी, हा प्रत्येक वेळी असं होत नाही.
ह्यावेळी प्रसाद काहीतरी मंत्र बिंत्र बोलून माका वाटता इलेलो हा.
नाही रे बाबा मंत्र बिंत्र. आता उद्या माझ्या लाईन लागायची भगत आहे म्हणून आणि लपडा व्हायचा. उघडी पण लागली.
मंडळी काय म्हणायचं काय, क्षणाचाही विलंब नाही. पुन्हा एक khekada आला इथे, पुन्हा प्रसाद खाली जातोय आता हळूहळू. ही मंडळी पाहू शकता अजून एक khekada लहान आहे. आणि हे बघा अजून एक थोडी लहान आहे, मगाशी मोठी होती. आता आपल्याला लय मिळतात, गेली तरी काय फरक नाही. आणि <laughs>
अरे गेली डेंगू एकच ना, एका डेंग्याची तिका ताकद नाही.
हा तर म्हटलं ना लय मिळतात, गेली तरी काय फरक नाही. ऐकला ना तिना, गेली.
मी ऐकला भाई, काय माझी मदत तुम्ही किंमत करीत नाही काय?
<laughs> किंमत करीत नाही. हा
थांबा मला जाते म्हणून सांग काय.
गेली तरी काय दुःख नाही आपल्याला त्याचं. मंडळी खेकडे तर आम्हाला इथे पण मिळत होते, पण आता आम्ही पुढे आमच्या मेन जागी जातोय, जिथे मागच्या दोन वेळेला आम्हाला एक मजबूत khekada भेटलेला. मजबूत म्हणजे खूपच मोठा असा. तर तिथे आम्ही चाललोय आता. तर बघूया यावेळेस काय होतं, तिथे आपल्याला मोठा khekada मिळतो की नाही. तुमची आमची सगळ्यांची फेवरेट जागा. इथे दोनदा खूप मोठा असा khekada, तुम्हाला मी थांब इथे साईडला असे फोटो लावतो, पाहू शकता तो khekada केवढा आहे. बघा एवढा मोठा khekada गेल्या वेळी इथे भेटला होता. तर बघूया यावेळी काय जागा अशी झाडं वाढली आहे तिथे.
मिळत नाही.
गेल्या वेळी ही झाडं असे नव्हती वाढलेली.
बरं मोठी हवी मग
मोठी आहे. मंडळी अडचणी सापडली आहे, पण ती कशी काढायची ते कळत नाही.
आणि आम्ही पण अडचणीत सापडलो.
काय माका वाटतं येत ती परशावर.
अरे ना बघला ना तिला
मंडळी
एक हे हिका पण एकच डेंगू हा, सगळे कुठले एका डेंग्याच्या आहेत की काय ह्याचे.
हळूहळू काढ. आणि मंडळी बघू शकता एकदम अडचणीत ना लय कठीण वाटता काम या.
धर धर बाय धर
आणि ह्या मंडळी बघा एका डेंग्याचा
भेटली. <laughs>
भेटला शेवटी. म्हणजे ह्या जागेन पण काय निराश केला नाही हा, पण ह्या जागेच्या तुलनेत तशी खेकडो लागलो नाही. अशा प्रकारे आमची जाबळी ऑलमोस्ट फुल झालीच आहे.
आता फक्त 5 मिनिटं आणि मग
5 मिनिटांनी आम्ही घरी जातो.
नागरूचा
नागरूच्या जमीन प्रसादाची.
<laughs> कामाबरोबर हाऊसपत पूर्ण करायची, बरोबर ना?
बरोबर प्रकारे मंडळी आम्ही आता निघालोय घरी. पाऊस पण येतोय बहुतेक.
तीन.
झाले.
संपले, संपले.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.